जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगामगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर ॲक्च्युली मला वाटलं होतं की पाऊस गेला, गेले दोन दिवस झाले पाऊस पडतोच आहे कंटिन्यू. परत कामावर निघाले. काल सुट्टी होती. काल सप्तमी श्राद्ध, जे भरणी श्राद्ध आहे, आता पितृपक्ष चालू झाले, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर बाबांचं ते भरणी श्राद्ध होतं काल आणि हो, त्यामुळे काल सुट्टी घेतली होती. आज पुन्हा कामावर. चला, श्री स्वामी समर्थ. लेट झालं आहे ट्रेनसाठी. जिथे वाटलं होतं ट्रेन नाही मिळणार, तर फायनली स्वामींची कृपा, म्हणजे लिटरली दोन तीन मिनटं उलटून गेलेत. आणि सकाळी बघायला गेलं तर ट्रेन लवकर पण येतात, म्हणजे एक दोन मिनटं आधी पण येते कधी कधी. तर तिथे आज धावत आलो खालून, ट्रेन बघितली आणि आणि ट्रेन मिळाली. ते मोटरमन काका असतात, त्यांनी पाहिलं आणि मग त्यांनी थांबवली तेवढा वेळ. जेव्हा मी चढलो ते पाहिलं आणि त्यानंतर ट्रेन चालू झाली. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ऑफिसवरून निघालो आणि आता एरियामध्ये पोहोचलो, कॉटन ग्रीनला उतरलो आणि हा माझा चाळीतला मित्र भेटला. येतोयस ना खाली?
हा, येतोय ना.
येतोय येतोय. तर हा पण येईल आता. चला, मला पटापट जाऊन पावती पुस्तक वगैरे आणायचं आहे खाली, कारण की माझ्याकडे आहे सगळं. चला पटापट पळतो. कामावरून आलो. कामावरून आल्यानंतर थोडी धावपळ झाली, कारण की सात वाजता मी कॉटन ग्रीन स्टेशनला उतरलो आणि त्यानंतर घरी जाऊन पटापट फ्रेश वगैरे होऊन सगळं ज्या सगळ्या गोष्टी आहेत आपल्या मंडळाच्या त्या सगळ्या घेऊन येईपर्यंत थोडा टाईम गेला, म्हणजे सात वीसपर्यंत वगैरे मी पंधरा वीस मिनटामध्ये आलो खाली. आणि त्यानंतर कंटिन्युअस काम चालू होतं, सो that मग ते ब्लॉग करायचं राहिलं, कारण की कामाच्या ह्याच्यामध्ये कुठे ब्लॉग करत बसणार. खूप साऱ्या गोष्टी बाकी आहेत अजून चालू आहेत. आहे बघा माझ्या मागे बघू शकताय, आता देवीच्या मंडपासाठीचं लागणारं जे सामान आहे ते सगळं आलेलं आहे. डेकोरेटर असतो तो सगळं सामान घेऊन आलेला आहे. आता ते तिकडे उतरवणार आतमध्ये आणि त्यानंतर तिकडे मंडप बांधला जाणार प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी. खूप भारी असतं इकडे. आणि अजून त्या गाड्या वगैरे काढायच्या थोडंसं बाकी आहे, कारण की खूप जण गाड्या लावून गेलेत, ते आता किती दिवस इकडे पडून आहेत. तर आता त्याच्यावर नो पार्किंगचे आम्ही प्रॉपर बोर्ड लावले आहेत, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे सगळे नो पार्किंगचे असे आम्ही त्याच्यावर कागद लावले आहेत. आता यानंतर पण कोणाला वाचता येत नसेल तर ते आमची चुकी नाही आहे.
त्यानंतर काय ॲक्शन घ्यायची ती घ्यावी लागणार आहे. आता एवढं व्यवस्थित लिहून त्यांच्या गाड्यांवर लावल्यानंतर जर हे गाड्या काढत नसतील तर काहीतरी वेगळीच उपाययोजना किंवा एक वेगळंच काहीतरी करावं लागणार आहे त्यांच्या गाड्या इकडनं काढण्यासाठी. असं झालं आहे, आता बिल्डिंगचं काम चालू आहे तोपर्यंत सगळ्यांनी इथे पार्किंग लॉट बनवून टाकलं आहे. इथे संध्याकाळी धंदे वगैरे लागतात, कोण कुठून येतं, कधी धंदे लावतं आणि काय करतं तेच कळत नाही. तर धंदेवाल्यांना तर आम्ही सांगितलं आहे इथे लावू नका समोर, पण गाड्यांचा प्रश्न आहे. ज्या समोरच्या गाड्या आहेत तिकडे आम्ही बऱ्यापैकी ती एक रस्सी लावली आहे, पण त्या या बाजूच्या गाड्या आहेत तो जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आता पुढची रशी वगैरे लावून बघू. आता म्हणजे नो पार्किंगचं आता मोठं बॅरिगेट लावायचंच <laughs> चालू आहे. बघू आता दहा वाजलेत ऑलमोस्ट आणि खूप कामं चालू आहेत. हा आशिष पालकर तो सगळे परमिशनचे फॉर्म आहेत जे पोलीस परमिशनचे वगैरे ते सगळे आलेत, ते भरतोय, कारण की त्याला त्याबद्दल चांगलं नॉलेज आहे. तो व्यवस्थित ते सगळं भरून वगैरे देतोय. त्याचं अक्षर पण छान आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. अशा प्रकारे सगळी तयारी चालू आहे. आता बघूया आता हे सामान कधी उतरवत आहेत, काय करतायत. आज पाऊस होता बऱ्यापैकी, त्यामुळे आत दुकानाच्या बसायला लागला आणि दुकानातली जी सगळी सामानाची घाण होती वगैरे ते सगळं त्या बिल्डरने साफ करून दिलं, खाली करून दिलं व्यवस्थित. आजपासून बसायला चालू केलं, उद्या लाईट वगैरे व्यवस्थित लागेल आणि मग छानपैकी एकदम तुम्हाला मी दाखवू शकतो. त्यामुळे आज काय जास्त मी आतलं दाखवत नाही आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.